तर इकडं बघू शकता kitchen छान स्वच्छ झालेले आहे. म्हणजे पेंटचं काम तर चालू आहे, पेंट खूप सारं पडलेलं होतं या टाईल्सवरतीही आणि kitchen काउंट पूर्ण पेंटनं भरलेलं होतं. तर ते जे पत्रा असतो ना त्या पत्र्यानं पूर्ण पेंट मी उकरून काढलं आणि छान जे ताराची घासणी येते बघा त्या घासणीनं मी घासून घासून सा स्वच्छ केलेलं आहे सगळं टाईल्स वगैरे. आणि हे kitchen काउंट पण मी स्वच्छ केलेलं आहे. आता पाणी टाकून मी स्वच्छ धुवून घेते. म्हणजे kitchen क्लीन आहे तर आपलं पूर्ण घर क्लीन आहे. आपलं घर कितीही मोठं असो आपली छोटीशी kitchen च खूप महत्त्वाची असते आणि kitchen जितकी स्वच्छ आहे तितकं आपलं पूर्ण घर स्वच्छ आहे. तर इकडं बघू शकता मी kitchen स्वच्छ धुवून घेतली आणि कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेते. म्हणजे kitchen क्लीन झाल्यानंतर मग बाकीचा पसारा मी ठेवायला सुरुवात करणार आहे, कारण सगळा पसारा नेऊन आम्ही तिकडच्या रूममध्ये भरलेला आहे. kitchen पूर्णपणे रिकामी झालेली आहे आणि सगळं स्वच्छ पण झाले, म्हणजे पेंट झालं, kitchen एकदम नव्यानं चमकत आहे आणि खूप छान वाटत आहे. आता सगळा पसारा परत मला नव्यानं लावायचा आहे. म्हणजे आता काही भेटेना असं झालेलं आहे. म्हणजे चहा बनवावं तर ती सगळं कुठं ठेवलं आहे चहाचं सामान ते पण भेटत नाही. म्हणजे चहा पावडर, साखर, दूध, ते दुधाचं पातेल म्हणजे चहाचं पातेलं काही मला भेटत नाही यावेळेस, त्यामुळे मी चहा पण बनलेला नाही आहे. फक्त मी रसना बनवलेला होता दुपारी. आणि आता हे सगळं kitchen क्लीन झालेलं आहे, फक्त एक एक सामान आणून ठेवायचं आहे. तर ते पण कुठून सुरुवात करू माझं डोकं चालेना. तर दीपकला म्हणलं अगोदर फ्रीज आहे ना ते जागेत ठेवा. म्हणजे दिनेश दीपक दोघंजण आहेत मदतीला, त्यामुळे तितकं टेन्शन नाही आहे. पण आता एक वेळा सगळं रिकामं झालेलंच आहे, तर मी सगळं स्वच्छ करून घेत आहे. हे जे kitchen काउंटच्या खाली कप्पे बनलेले आहेत ना ते पूर्णपणे आतमधून बाहेरून सगळं मी इकडं क्लीन करून घेत आहे. अगोदर मी ताराच्या घासणीने स्वच्छ घासून घेतलेलं आहे, म्हणजे थोडंफार पेंट पडलेलंच होतं यावरती, एक दोन थेंब पडलेले होते. तर आता रिकामच आहे. एक वेळा आपण सगळा मग पसारा लावला ना मग आणखीन आपल्याला क्लीन करता येत नाही, थोडीशी अडचण अडचण वाटते ना. तर आता रिकामच आहे तर मला अगोदर क्लीन करावी. थोडासा थकवा आलेला आहे कारण दिवसभर खूप धावपळ माझी झालेली आहे. पण आता काही ऑप्शन नाही, कारण असंच ठेवलं तर मला आणखीन माझं मन शांत राहणार नाही ना, मला झोप येणार ना बसा वाटणार आहे इथं. त्यामुळे कितीही मला थकवा येवो काही हो, पण हे क्लीन करून घेणार आहे kitchen. बाहेरचं मी कधी करेन त्याचा काही हिशोब नाही आहे, ते निवांत निवांत होणार आहे. पण kitchen मात्र मी संगसंगच क्लीन करणार आहे. तर kitchen काउंटच्या खालचे कप्पे सगळे मी आतमधून बाहेरून छान घासून स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. म्हणजे पाणी तर टाकलेलं नाही, कारण पाणी टाकलं तरी ते पाणी साचलं जातं, परत आम्हाला हिंडणं फिरणं खूप आहे, बाहेर पसारा ठेवलेला आहे, त्यामुळे फक्त मी पुसून घेतलेलं आहे. आणि जे खाली टाईल्सवरती थोडंफार पेंट पडलेलं आहे ते जे पत्रा असतो ना त्या पत्र्यानं सगळं व्यवस्थित निघत आहे. पण kitchen मध्ये जे टाईल्स आहेत ना थोडीशी डिझाईन आहे इथं, त्यामुळे तितकं व्यवस्थित ते निघालेलं नव्हतं. तरी पण काही नाही, दररोज पुसण्यामध्ये ह्याच्यामध्ये जाणार आहे ते पेंट, थोडंसं टाईम लागेल पण निवांत निवांत का होईना जातं. कारण आता संग संग मी तर पत्र्यानं काही ते क्लीन केलेलंच नव्हतं, कारण येतच नव्हतं. डिझाईन खूप बनलेली आहे यावरती, एकदम छोटी छोटी डिझाईन आहे टाईल्सवरती, त्यामुळे मला जमतच नव्हतं. तर इकडे दिनेशने फ्रीज पण मागच्या साईडला ठेवलेला आहे, म्हणजे तिकडे फक्त फ्रीज ठेवण्यापुरती जागा त्या कॉर्नरमध्ये आम्ही सोडलेली आहे. तर फ्रीजसाठी व्यवस्थित आहे ते. तर फ्रीज लावलेलं आहे आपल्या जागेमध्ये. आता एक एक डब्बे डुब्बे मी नेत आहे. बघू शकता या रूममध्ये कुठला डब्बा अगोदर न्यायचा, कुठला नंतर न्यायचा, काही सुचत नाही, कारण सगळं असं भरलेलं ना घाई गडबडीत. फक्त पंधरा ते वीस मिनिटामध्ये आम्ही किचनमधलं सगळं पसारा आणून इकडे ठेवलेलं होतं, कारण ते भैया ब्रशच घेऊन थांबलेले होते <laughs> लावण्यासाठी, सगळ्या रूममध्ये एक एक जण थांबलेले होते, त्यामुळे काही सुचत नव्हतं, कुठून सुरुवात करायची, कसं काढायचं आणि कसं ठेवायचं काही समजत नव्हतं मला. त्यामुळे जसं जमलं तसं दीपकनं आणून ते भरलेलं आहे त्या रूममध्ये. आता एक एक मी काढते, जे समोर आहे आता तेच काढत आहे, कारण काही ऑप्शन नाही, तिकडचं वस्तू मला बारीक सारीक भेटत नाही काही. तर समोर जे मोठे डबे डुबे ठेवलेले होते, जे ड्रम वगैरे, ते सगळे मी एक एक स्वच्छ केलं तिथंच आणि घेऊन येते बाहेर. आता सगळं रिकामं करणं, क्लीन करणं, घासणं, पुसणं काही होणार नाही. जशाल तसं फक्त मी पुसलेलं आहे त्याला धूळ वगैरे आणि आणून मी किचनमध्ये ठेवत आहे. तरी पण आणखीन किचनमध्ये थोडंफार राहिलं, जे बॉर्डर आहे ना म्हणजे पोटमाळ्याचं, त्याला वेगळं कलर आहे रेड, ते आत्ता आलेलं आहे, तर ते कलर तिकडे देत आहेत. परत तिकडे जे अलमारी आहे, जे शोकेस बनलेलं आहे, तिथल्या पण सगळ्या मूर्त्या दिनेश काढत आहे. सगळे ग्लासचे आहेत, खूप भीती वाटते, एकही पडलं ना पूर्ण चुरा होणार आहे त्याचं. तर दिनेशला म्हणलं निवान निवान कर आणि ते अलमारी रिकामी करून दे. इतका गोंधळ यावेळेस पसाराचा झाला, कुठलं काढावं आणि कुठं ठेवावं ते समजत नाही मला. पूर्ण घरात ते भैया थांबलेले ब्रश घेऊन, ठेवायचं कुठं ते ते समजत नव्हतं, खूप डिस्टर्ब होत होतं. तरी पण आता दिनेशनं काय केलं, इथलं कम्प्युटर काढलेलं आहे, त्या कम्प्युटरच्या टेबलावरती सगळं ते ग्लासचे जे असतात ना सगळे मूर्त्या तिथं ठेवलेल्या आहेत, कारण एकही पडली की चुरा होणार होता, ते इतके नाजूक आहेत. तर ते ठेवलं अलमारी रिकामी करून, म्हणजे ते शोकेस रिकामा करून दिले, तिथं रेड कलर आहे, तर ते भैया आता रेड कलरच घेतलेला आहे सगळ्या बॉर्डरला, इथं पोटमाळ्याच्या ते रेड कलरचा आहे. परत अलमारीमध्ये सगळा रेड कलरचा आहे, फक्त किचनमधल्या अलमारीत मात्र सेम कलर आहे. त्यांचं पेंटचं काम झालेलं आहे, तर राहिलेलं फक्त खिडक्या वगैरे आणि त्याला थोडासा टाईम आहे. ते भैया म्हणत होते अगोदर सगळं पेंटचं आम्ही करू, मग नंतर खिडकी दार जी चौकटी वगैरे आहे ते नंतर करणार आहे. तर ठीक आहे, म्हणजे थोडंसं टायमिंग आहे एक दोन दिवसाचं, तोपर्यंत म्हटलं आपण किचनमध्ये सगळं व्यवस्थित लावून घ्यावं, कारण आता हे सगळं असं रमणं झालेलं आहे, काही मला भेटत नव्हतं. आणि पसारा थोडासा कमी पण करणार आहे यावेळेस, डबे कमी करणार नाही, जे रॅकमधले भांडे आहेत ना तेच कमी करणार आहे, कारण भांडे घासल्यावर समजतं मला की किती झालेलं आहे. खरंच बघा खूप खूप भांडे झालेले आहेत. आणि तुम्ही म्हणतही होता की नाही दीपक आला म्हणून सगळं चांगलं झालं, नाहीतरी काही खरं नव्हतं तुझं. तर खरं सांगता ताई तुम्ही, माझं काहीच खरं नव्हतं. इतका पसारा काढणं म्हणजे खरं माझी धावपळ कितीही मी केली तरी पण वेळेत ते आवरलं नसतं माझं, कारण दीपक दिनेश दोघंजण आहेत मदतीला म्हणून सगळी कामं माझी वेळेत आवरलेली आहेत. आणि धावपळ सगळ्यांचीच झालेली आहे, माझीही झालेली आहे, दीपक दिनेशची माझ्यापेक्षा डबल झालेली आहे, कारण ते जास्त पसारा उचलून नेणं आणणं जास्त करत आहेत. आणि त्यामध्ये त्यांचं दुसरं काम म्हणजे पेंट करण्यासाठी जे भैया सांगतात, म्हणजे कलर वगैरे कमी पडले काही आणायचं आहे तर दोन चार हेर जरा तिकडं पण होतात, पाणी आणणं हे ते खूप सारं असतं, ते पण कामं यांना असतात. परत गॅरेजला जाणं, त्यामधूनच खूप सारी कामं दीपक दिनेश इकडं करत आहेत. तर दीपक गेला होता बाहेर काहीतरी कामासाठी आणि येत्या वेळेस हे काय माझा घेऊन आलेला आहे, जे माझं फेवरेट आहे, मला खूप आवडतं, तर ते घेऊन आलेलं आहे. आणि गारच आहे, छान <laughs> छान गारगार आहे आणि गरमीच्या हिशोबाने ठीक आहे.
म्हणजे गरमीमध्ये ना काहीतरी गार गार असं आईस्क्रीम ज्यूस पिणं मला छान वाटतं, म्हणजे सगळ्यांना छान वाटतं. तर इकडं हे मी अगोदर दिनेशला दिलेले बसलेलं आहे वरती आणि गरमी खूप होत आहे कारण kitchen मध्ये फॅन नाही आहे ना, त्यामुळे खूप गरमी होते आणि जाऊन बसलेलं आहे वरती. दीपक पण इथं थोडंसं पेंट जर जे आहे ना राहिलेलं होतं, म्हणजे त्या भैयांना दिसलं नसावं किंवा लक्ष दिलं नसावं. इथं वरच्या साईडला जी खिडक्या सोडल्या आहेत ना तिथं राहिलेलं होतं. तर दीपक ते ब्रश घेऊन तिथं पेंट करत आहे, दिनेश वरती एक एक डबे ठेवत आहे. तर तिथंच मी दोघांना प्यायला दिलं. ते अगोदर मी ते काय ते माझा आणि मी पण पेल पिलेलं आहे आणि बाकीचं मी फ्रीजमध्ये ठेवलं कारण खूप मोठी बाटली आणलेला होता. तर आता हे पेंट करणारे करत आहेत कारण आता इकडची जे भिंत आहे वेगळा कलर होता, अगोदर रेड होता, आता पिंक आम्ही केलेला आहे, ते मात्र कलर आणखीन आलेलं नव्हतं, आज आलेलं आहे. इकडे देत आहेत, म्हणजे कंप्लीट एक रूम झालेलंच नाही यांचं. पसारा जे आहे ना ते ठेवलेला होता ह्या साईडचा आम्ही उचलला आता परत आणि परत kitchen मध्ये नेत आहोत. म्हणजे हेच उलाढाला चालू आहे, तिकडचा इकडं आणणं, इकडचं तिकडं पसारा नेणं, दिवसभर हीच काम. तर इकडं बघू शकता पूर्ण घरची अवस्था या वेळेत काय झालेली आहे. जसं आपण भाड्यानं वगैरे राहिलो आणि रूम चेंज करतो ना, म्हणजे दुसरीकडे आपल्याला जायचं आहे, तेव्हा अन्न असाच पसारा भरतात तिथं आणि आपल्याला सुचत नाही की ते कुठलं कुठं ठेवायचं आणि काय करायचं, कुठं कुठलं म्हणजे ॲडजस्ट करायचं, सगळं समजत नाही अगोदर अगोदर. मग एक वेळा आपण सुरुवात केली लावायला की सगळं व्यवस्थित राहतं, पण यावेळेत खूप गोंधळ आहे, काही समजत नाही. आणि ते पेंटचं बी काम काय झालं ना अर्धवट झालेलं आहे, कलर जे आहेत ना पूर्ण आलेले नव्हते, म्हणजे कुठला कलर लावायचं काय नाही ते सगळं म्हणजे नंतर विचार झाला की इथं रेड लावायचं, इथं पिंक लावायचं, मग त्या हिशोबाने ते आणलेले होते. अगोदर अगोदर एक कलर आणलेलं होतं ते बदामी एक आणि बाहेरचा ग्रे कलर एक आणि सोनेरी, हे तीन कलर आलेले होते. आणि जे बाकीचे आम्हाला चेंज करायचे होते ते भैया आम्हाला विचारून विचारून चेंज करत आहेत, म्हणजे पिंक कुठं लावायचं, रेड कुठं लावायचं आहे, कुठला कलर छान वाटेल, हे सगळं विचार करून नंतर आणायचं होतं. त्यामुळे ते कलर आणायला लेट झाला आणि ते भिंती एक एक जे आहेत ना ते साईडचे सोडले ते राहिलेले आहेत, त्यामुळे ते कंप्लीट झालेलं नाही. नेऊन तिथं पसारा ठेवला तरी पण ते भिंतीच्या साईडचं जे आहे ना ते थोडंफार आम्ही काढलेलं आहे, म्हणजे ते भैयाला थांबण्यासाठी थोडासा स्पेस तिथं लागणार होता. तर थोडीशी जास्तच धावपळ होत होती हे सगळं इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं करण्यामध्ये. तर असं दोन चार दिवस तरी हे माझं तर हाल बेहाल होणारच आहे, त्यासोबत दीपक दिनेशचं पण तसंच होणार आहे. आणि एक आहे ना की घरभर पसारा म्हणजे खूप चिडचिड होत आहे, खूप चिडचिड, म्हणजे कुठेही बसावं तर असं समाधान वाटत नाही, शांत वाटत नाही, कारण सगळं जिथल्या तिथं घर आपलं व्यवस्थित आहे, स्वच्छ आहे, कुठं धूळ नाही, पसारा छान आहे, तेव्हाच आपल्याला घरात बसावंसं वाटतं, त्याला घर म्हणतात. नाहीतरी असा घरचा अवतार बघून आपलं पाऊल थांबत नाही असं आहे. तर इकडं दीपक दिनेश मला डबे आणून देत आहेत, मी एक एक डबे इकडं अलमारीत व्यवस्थित लावत आहे, म्हणजे जशा पद्धतीने अगोदर होते तशाच पद्धतीनं, पण तितकं व्यवस्थित <laughs> मला जमतच नव्हतं कारण यावेळेस घाई गडबड खूप होती. आणि वरची वरची साफसफाई मी केली, सगळे डबे पुसून घेतलेले आहेत, कारण आता सगळं रिकामं करून क्लीन करून परत ठेवणं आता तितका वेळ पण नाही. आणि एक आहे ना, जेव्हाही डबा रिकामा होतो त्यावेळेस मी क्लीन करूनच मी त्यामध्ये सामग्री भरत असते, किराणा असो, पीठ असो, काही असो, त्यामुळे हे डबे जास्त घाण झालेले नाही आहेत. आणि तसं तर सगळे डबे डबे मी पोत्यात भरलेले होते, त्यामुळे धूळ पण जास्त पडली नाही किंवा पेंट वगैरे पडलेले आहे असं काही नाही आहे, छान आहे, सगळे व्यवस्थित आहेत. तरी पण मी वरची वरची साफसफाई केलेली आहे, सगळे डबे पुसून घेतलेले आहेत आणि सगळी मी अलमारीत व्यवस्थित लावलेली आहेत. आणि काचेची भरणी मी क्लीन करूनच ठेवलेली होती. आता लोणचं भरणार आहे आणि या भरणीमध्ये लोणचं टाकण्यासाठी मी ते भरणी रिकामी करून घेतलेली आहे.
आणि जे छोटे मोठे डबे आहेत ना, जे आपले मसाल्याचे ह्याचे त्याचे कलरफुल डबे, ते सगळे इथं ठेवले थोडे आणि थोडेफार किचनच्या खालच्या काउंट म्हणजे जे कप्पे आहेत ना त्या कप्प्यामध्ये ठेवले, तिथे व्यवस्थित पण राहतात आणि एकदम छोटे छोटे आहेत ना, इथं अलमारीमध्ये व्यवस्थित बसले पण जाणार नाहीत. तर इकडे बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण kitchen मी सेट केलेले आहे. खरंच खूप छान वाटत आहे, असं वाटतं आजच आम्ही या नवीन घरामध्ये आलेलो आहोत. इतकं छान असं छान वाटत आहे. म्हणजे अगोदर जे पसारा अस्तव्यस्त झालेला होता ना, जेव्हा आपण व्यवस्थित ठेवलो ना ते पसारा असं वाटतं की आणखीन डबे डबे आणून भरावे, इथं कमी आहेत असं वाटतं. पण जेव्हा आपण काढतो त्यावेळेस कळतं की किती आपण भरलेलं आहे. तर खरंच कितीही कमी पसारा असला तरी ठीकच आहे, पण आपलं तसं नसतंच ना. आपलं बायकांचं कसं आहे, कितीही किचनसाठी आपण घेतोच घेतो घेतोच घेतो आणि त्या किचनमध्ये भरतो. kitchen छोटे आहे का मोठे आहे त्याचा पण विचार करत नाही. माझं तरी तसंच आहे, त्यामुळे खूप सारा पसारा झालेला आहे. तरी पण रॅकमधले थोडेफार भांडी मी यावेळेस कम करणार आहे, म्हणजे डबे डबे तर लागणार तेवढे लागणारच आहेत. आता इकडच्या साईडचं मी ठेवलेलं आहे, आता परत इकडं आणून ठेवलेलं आहे थोडासा पसारा, ते पण व्यवस्थित मला kitchen काउंटच्या खालच्या कप्प्यात लावायचं होतं, ते लावलं मी. म्हणजे दिवसभरात हीच कामावरती थोडंफार पसारा लावायचा राहिलेला होता, इकडची रूम तिकडची रूम राहिलेलीच होती, तर ते नंतर करणार आहे. आता इकडं बाहेर आलेले आहे मी, म्हणजे इथं जी दगड आहे ना ते इथं आणून ठेवलेलं आहे काल, पण ते लावलेलं नव्हतं व्यवस्थित, म्हणजे पोत्यावरती ठेवून कसं बसं बाबा दिनेश आणि दीपक तिघांनी ते आणलेलं होतं, खूप वजनदार आहे. आणि मी आता मशीनला रेस्टच देणार आहे आणि कपडे मी हातानं धुणार आहे या दगडावरती. म्हणजे अगोदर पण धुवायचे, पण हे दगड होतं खाली आणि तिथं ऊन पण येत होतं. आता इथं कंपाऊंडमध्ये मी घातलेलं आहे दगड, तर इथं व्यवस्थित आहे, म्हणजे तुम्ही दुपारी धुवा, सकाळी धुवा, कवाही धुवा, तिथं उन्हाचं काही टेन्शन नाही आहे. म्हणून ते दगड मी इथं घालायला लावले. तिथं नळ पण आहे, म्हणजे पाणी उचलून घ्यायची गरज नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे. आणि कपडे सगळेच कसं असतं ना, कधी नवीन कपडे असतात, कधी कलरचे कपडे असतात, सगळे आपण मशीनमध्ये घातलं तर काय होतं, कलर एकमेकाला लागतं किंवा कपडे खराब पण होऊ शकतात. म्हणून मी इकडं दगड टाकलेला आहे. म्हणजे दररोजचे कपडे तर मी मशीनला लावते, पण जे कपडे कलरचे वगैरे आहेत, म्हणजे नवीन कपडे आहेत, ते मशीनमध्ये घातलं तर काय होतं ना, त्याचा कलर एकमेकाला लागतो, म्हणून त्यासाठी मी दगड इकडे घातलेला आहे. आणि दगड असलंच पाहिजे मशीन असली तरी पण. आणि आता किचनचं थोडंफार आवरलेलं आहे ना, आता बघू शकता इकडं बेडरूमची काय अवस्था झालेली आहे. म्हणजे कपड्याचा बाजार इकडं, तिकडं भांड्याचा बाजार आणि इकडं कपड्याचा बाजार. ते कपडे सगळे स्टँडमधले मी काढलेले आहेत आणि बाकीचे म्हणजे थोडेफार असे तसे म्हणजे तिकडचे स्टँडला जे ते कपडे ठेवलेले होते, म्हणजे हँगरला ठेवलेले होते, बाथरूममध्ये ठेवलेले होते, सगळे कपडे आणून एक मोठं बिंडच केलेलं होतं. तर ते बिंड आता सोडलेलं आहे मी. आणि सगळे जे कपडे दररोज घालायचे आहेत ते सगळे घडी घालून स्टँडमध्ये ठेवत आहे. आणि जे कपडे दररोज घालत नाही आहे, जे खूप जुने वगैरे झाले, तसे कपडे मी बिंड्यात बांधून ठेवणार आहे, एक बिंडच तयार करणार आहे. कारण आता हे जुने पाने कपडे सगळे आपण ठेवले तर काय होतं ना, खूप स्पेस धरतात आणि जे आपल्याला दररोज पाहिजे ते पण कपडे यामध्ये भेटत नाहीत, गोंधळून जात आहे मी. त्यामुळे सगळे कपडे मी वेगवेगळे केले, नवे एक वे नवीन कपडे एका साईडला, जुने एका साईडला आणि जे रेग्युलर ॲप पाहिजे ते एका साईडला केलेले आहेत. आणि हे जे माझं आहे ना ते आम्ही आणलं तेव्हा पिलेलं होतं, बाकीचं फ्रीजमध्ये ठेवलं आणि आता पण मी इकडे घ्यायला घेतलेलं, कारण गरमी खूप आहे ना, तर काहीतरी अशी गार वस्तू प्यावीशी वाटते, माझा वगैरे. आणि माझा माझा फेवरेट आहे, म्हणजे दुसरे पण खूप सारे येतात ते मला आवडत नाही, माझा हा माझा फेवरेट आहे. तर इकडं दिनेश पण घेतलेला आहे, दीपकला दिलं, मी पण घेतलेला आहे. तर तुम्ही पण या सगळेजण माझा प्यायला.
आणि इकडं कपडेही घडी घालून ठेवत आहे, हे पण काम चालू आहे, हे पण काम चालू आहे, पोटपूजा पण चालू आहे, कारण वेगळा वेळ भेटत नाही आहे. आणि अशामध्ये ना खरंच दीपक जे आलेला आहे सुट्टीला, त्याची सुट्टीची पूर्ण वाट लागलेली आहे. कारण आल्यापासून धावपळ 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 सुरू आहे आमची. कसलाच एन्जॉय ना, ना व्यवस्थित बोलणं ना व्यवस्थित जेवणं खाणं होत आहे अशा गोंधळामध्ये असं होत आहे. तर असं एक वेळा हे पूर्ण सेट करते मी, मग तेव्हा कुठं मला शांत निवांत वाटणार आहे. तरी पण चार आठ दिवस तरी हे सगळं जे आहे ना हे म्हणजे व्यवस्थित होणार नाही आहे. चार आठ दिवस तरी सहज लागणार आहे सगळं व्यवस्थित होण्यासाठी, अगोदरसारखं होण्यासाठी. कारण आणखीन बाहेरच्या साईडने पेंटचं काम जे आहे ना ते चालू आहे, परत खिडक्या आहेत, दारं चौकटी हे सगळं आहे. त्यामुळे त्या भैयांच्या जरा तर येतात सगळीकडे चालूच राहणार आहेत. थोडंफार मी ठेवत आहे, कारण झाडू तरी मारायला जागा असावी म्हणून हे सगळं मी ठेवत आहे. तर इकडं सगळे कपडे मी अशा पद्धतीने जसं अगोदर होते तशाच पद्धतीने ठेवले. जे एक्स्ट्राचे झालेले होते ना ते मात्र मी काढले, जे जुने आहेत आता घालत नाहीत तसे कपडे मात्र मी काढलेले आहेत, ते यामध्ये ॲड केलेले नाही. एक बिंड करणार आहे त्याचं त्याचं वेगळं. आणि इकडं जे नवीन कपडे आहेत, ब्लाऊज पीस आहे, दस्ती टोपी आहे, जी आता कोणी घरला आलं नवीन तर त्यांना करण्यासाठी मी ठेवलेलं होतं, ते पण एका कवरमध्ये मी घालून ठेवलं, जी पटकन भेटेल. तर हे कपडे कुपडे जे आहे म्हणजे कपडे सगळे मी ठेवले व्यवस्थित. आता आहे नंबर पडद्यांचा, तर हे पडदे धुवायचे आहेत मला, म्हणजे जे फ्लावरचे आहेत, परत उलनचे पण आहेत, सगळे एका पोत्यात भरलेलं होतं. हे पण आम्ही म्हणजे सगळ्यांना मी पोतेच केले होते, डबे असो पडदे असो जेही सामान असो, कारण धूळ बसणार नाही, पेंटी पडणार नाही हा विचार करून मी केलेलं होतं. तर आता सगळं मी काढून तो उलटलेलं आहे आणि सगळं धुवायचं आहे. आणि हे सगळं मी मशीनला लावणार नाही, दगड मी घातलेला आहे, त्या दगडावरती सगळं व्यवस्थित धुवून उन्हाला टाकून मग असे पडदे मी लावणार आहे. तर असं ताईनो, आता हे तर गोंधळ चालूच राहणार आहे चार आठ दिवस. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर पडदे वगैरे सगळे मी एकत्र जमा करत आहे आणि बकेटात भरून बाहेर नेऊन ठेवत आहे. म्हणजे जेव्हा मला कपडे धुवायला जाईन मी त्यावेळी मला ते धुता येते व्यवस्थित, तर तिथं ठेवणार आहे. म्हणजे जास्त धुवाधुई किंवा घासाघाशी करायची गरज नाही आहे. थोडंसं निरम्याचं पाणी किंवा शॅम्पूचं पाणी केलं आणि त्यामध्ये थोडंसं आपण हे बुचकाळून काढलं तरी पण व्यवस्थित ते धूळ जाते, तितके घाण पण नाही येते.